अजितदादा आज नाशिक दौऱ्यावर आहे आणि आपण इकडं आज विविध विकास कामांचं उद्घाटन करताय. आपण तिकडं गेला नाही तर
सोडलं मला. आज 15 दिवस झाले, 20 दिवस झाले येवल्यामध्ये मतदारसंघामध्ये नाही. तुम्ही मतदारसंघामध्ये येऊ नये अशी तुमची इच्छा आहे का? मग काय इच्छा आहे? अहो, प्रत्येकाने आता कधीही आता आचारसंहिता सुरू होईल, प्रत्येकाने आपापल्या मतदारसंघामध्ये उरलेल्या कामाचा जो आहे निपटारा करायला पाहिजे. प्रत्येक आमदाराने करायला पाहिजे. त्याप्रमाणे मी तो 15-20 दिवस मी नव्हतोच इथे. त्यामुळे ही सगळी कामं अडलेली आपण पाहिली, त्या कामाचा मी निपटारा करतो. त्याच्यामुळे तुम्हाला काही वाईट वाटत असेल, दुःख असेल तर सांगा मला.
साहेब,
अजितदादांना काही वाईट वाटत नाही, तुम्हाला वाटत असेल तर सांगा.
साहेब, असं आहे की मुंबई कसारा रस्ता जो आहे, मुंबई कसारा रस्ता आहे, हा खड्डेमुक्त कधी होईल हा एक विषय झाला.
मला खूप बघितलं मी, चला पुढे. हां, असं काय होणार नाही. हां,
परंतु एक अशी टीका आज झाली की ज्या अजितदादांनी काल त्यावरती मिटिंग घेतली आणि आज तेच अजितदादा हेलिकॉप्टरमध्ये बसून नाशिकला आले.
हे बघा, मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांना शासनाने ती सोय प्राप्त करून दिलेली आहे, विमानाची आणि हेलिकॉप्टरची. आता ही मंडळी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी एकाच दिवसात जात असतात. ते नुसते या रस्त्याने यायचं म्हटलं तर एक सुद्धा कार्यक्रम पूर्ण होणार नाही त्यांचा. आता माझं काय ना, मला फक्त एवढंच यायचं होतं, त्याच्यामुळे मी आलो काल. पण त्यांना पाहिजे दुसरे पण कार्यक्रम आहेत ना त्यांचे. ही सगळी मंडळी जर अनेक कार्यक्रम एकाच वेळेला जर करायचे असतील तर ही सोय अतिशय आवश्यक आहे आणि ह्या सोयीचा उपयोग विरोधी पक्षाचे नेते सुद्धा आपापल्या पद्धतीने पक्षातर्फे करत असतात.
सर, याला जोडून एक प्रश्न आहे आपल्या.
पण एक आहे, रस्ता खराब आहे हे मात्र नक्कीच बरोबर आहे आणि त्याच्यासाठी काल मिटिंग घेऊन त्यांना ताकीद देण्यात आली आहे की 10 दिवसामध्ये सुधारणा दिसली नाही तर अधिकाऱ्यांवरच कारवाई करू.
सर, याला जोडून एक प्रश्न आहे आपल्या. येवला नाशिक येवला रस्त्यावर प्रचंड खड्ड्यांचं साम्राज्य झालं. आपलं विंचूर चौफुली जे आहे त्या ठिकाणी देखील खड्डे मोठ्या प्रमाणात झाले सर.
मला कळत नाही, त्यांचं चौफुलीचे सुद्धा अनेक वेळा मी सांगितलं, खड्डे भुजबळ म्हटलं काय प्रॉब्लेम आहे मला काय कळत नाही, परत खड्डे झाले मला माहीत नाही, जाऊन बघतो. परंतु पैसे ना काय नाव
पिंपळस पिंपळस ते.
पिंपळस येवला.
पिंपळस, पिंपळस ते येवला आता 15 दिवसामध्ये वर्क ऑर्डर नाही, 550 कोटी रुपयाचं सिमेंट कॉन्क्रीटचं 4 पदरी रस्त्याचं काम 4 भागामध्ये एकाच वेळेला सुरू होईल.
सर, मनमाड
मग हे ज्या आहे अडचणी आपल्याला येणार नाही. तोपर्यंत हे आता खड्डे भरले, परत खड्डे पडतायत, त्रास कमी होईल थोडासा.
सर, मनमाडसह येवला परिसरामध्ये पावसाचं प्रमाण अत्यल्प आहे आणि अजून अद्याप धरणं भरलेले नाही, कोरडे. पाणी टंचाईबाबत सध्या काय नियोजन आहे?
आता आम्ही इथं पाहतो होतो, आम्ही हे पाणी नियोजन म्हणून तर आता आम्ही पण वाट बघतो. भुरभुर भुरभुर पावसाची चालू आहे, त्याच्यामुळे पीक पाणी जे आहे ते थोडंसं तग धरून आहे, परंतु 2 महिने गेल्यानंतर सुद्धा धरण क्षेत्रामध्ये अजूनही पाऊस पडलेला नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठे जे आहेत पूर आलेले आहेत, पण दुर्दैवाने नाशिक जिल्ह्यामध्ये अजून पाण्याचा तुटवडा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता आम्ही वाट बघतो आणि अजून आहे 2 महिने, आशा करूया.
तर याला जोडून एक लोकल प्रश्न असा आहे की आपला जो काही मांजरपाडा प्रकल्प आहे त्याची आम्ही मागच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने पाहणी केली, तर त्यामध्ये काही जनतेचे प्रश्न आहेत. त्यापैकी एक असा की त्यामध्ये आता मांजरपाडा जे काही उगमस्थान आहे पार नदीचा, तिथून पुणेगावला जे काही पाणी येत आहे पुणेगाव धरणामध्ये, तर धरणामधून कुठल्या कुठल्या तालुक्यांना ते पाणी दिलं जाणार आहे आणि त्यासाठी येवल्याचं किती टक्के पाणी आरक्षित आहे?
येवल्याला पाणी मिळेल. पुढे
सर, आगामी विधानसभा
तुम्हाला टक्केवारी कशाला पाहिजे? ज्या अर्थी एवढं कालवा इथपर्यंत आलेला आहे त्या अर्थी जे आहे येवल्याला पाणी मिळेल.
माननीय न्यायालयात मराठा समाजाच्या आरक्षणास, मराठा समाज हा आरक्षणास पात्र असल्याचं हे दिलंय, प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे. आणि त्यात असं म्हटलंय की 50% आरक्षणाची जी मर्यादा घालून देण्यात आली होती ती केवळ एक निर्देश होते, बंधन नाही. मात्र अपवादात्मक परिस्थितीमध्ये ती मर्यादा ओलांडून मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं असं प्रतिज्ञापत्र सादर केलं.
आम्ही ठरवलेलंच आहे ना किंवा मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, मग त्याच्यासाठी जे काही करावं लागतं ते सरकार करत आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की दुसऱ्या कुठल्याही समाजाच्या आरक्षणामध्ये धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या. त्याच्यामुळे आम्ही ते पास केलेलं आहे आणि मग ते पास केलेलं आहे त्यामुळे टिकावं म्हणून ते सरकार त्या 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 पद्धतीने बोलत आहे तिथे. आमचं पहिलं आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ नका असं म्हणतच नाही मी कधी, किंवा आम्ही कधीच कोणी म्हणत नाही. वेगळं आरक्षण द्या, त्याप्रमाणे तो देण्याचा प्रयत्न सुरू आहे कोर्टामध्ये.
सर, SC आणि NT आरक्षणामध्ये उपश्रेणी करून आरक्षणाचा प्राधान्यक्रम ठरवण्याचा अधिकार माननीय सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला दिला आहे. त्यात क्रिमिनलचे आता निकष लागू होणार आहे.
असं आहे की सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे, आदेश दिला आहे असं नाही म्हणतात, त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की तुम्हाला हे करता येऊ शकेल. राज्य सरकारनं ठरवावं लोकांना विश्वासात घेऊन की काय काय करायला पाहिजे आहे आणि कुठे अन्याय होत असेल तर त्यांना समपातळीवर आणण्यासाठी काय करायला पाहिजे.
आता त्या दृष्टीने त्याचा पण अभ्यास करावा लागेल, त्या सगळ्याचा एम्पिरिकल डाटा त्यांचाही गोळा करावा लागेल. आणि मला असं वाटतं, मी आज एका वर्तमानपत्रात वाचलं की देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं की आम्ही त्यासाठी एक आयोग नेमून त्याचाही अभ्यास करू की याच्यासाठी काय करता येईल.
सर,
जसं आम्ही आता ओबीसीमध्ये आम्ही अगोदरच जे आहेत भटक्या विमुक्तांना वेगळं आरक्षण दिलेलं आहे, धनगर समाजांना सुद्धा वेगळं आरक्षण दिलं, बंजारी समाजाला सुद्धा वेगळं आरक्षण दिलं. ज्यांना ज्यांना असं वाटत होतं की यांना अगोदर द्यायला पाहिजे त्यांना आम्ही दिलेलंच आहे. आणि आता बाकीचे जवळ 350वर जाती आहेत, तेली आहेत, माळी आहेत, कुंभार आहेत, सोनार आहेत, लोहार आहेत, असे खूप आहेत. ते सगळे जे आहेत आता अजून आहेत ते 19% शिल्लक आहे, 17% शिल्लक आहे, 2% गोवारी समाजाला झालेले आहे. त्यामुळे 17% फक्त आरक्षण शिल्लक आहे. त्याच्यामध्ये 350वर जाती आहेत, त्या जातींना ते मिळेल.
सर, सध्या महाराष्ट्रामध्ये वेषांतराचा मुद्दा खूप गाजतोय. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी आपली स्तुती करताना असं म्हटलंय की माननीय छगन भुजबळ यांनी महाराष्ट्रासाठी त्या काळी वेषांतर केलं होतं, ते महाराष्ट्रासाठी होतं आणि अजित पवारांनी केलेलं वेषांतर हे राजकारणासाठी होतं.
पुढे पुढे नेक्स्ट पास.
सर, आता एक लोकल प्रश्न आहे.
सर, सर्वात महत्त्वाचं की जातीय जनगणना झाली पाहिजे हे अनेक नेते बोलतात आहे. तर राहुल गांधींना वरती एक ट्रोल केलं गेलं की त्यांची जात कुठली, याबद्दल काय सांगाल?
असं आहे ना की लोकसभेत काय होत आहे त्याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. त्याच्यावर भाष्य करण्यासाठी लोकसभेतील दोन्ही बाजूकडचे लोक जे आहेत, खासदार आणि नेते समर्थ आहेत.